हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती Vrunda in Germany. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती व्हिडिओ, तेही मराठीतून. तर जर्मनीत आल्यानंतरची सर्वात इंटरेस्टिंग आणि भारी गोष्ट जी मला वाटली ती आहे बॉटल्स रिसायकलिंग इन Germany. तर आपल्या भारतामध्ये सुद्धा काही सिटीजमध्ये हा कन्सेप्ट आहे, पण मी शुअर नाही आहे की किती प्रमाणात तो वर्कआउट होतो तो. परंतु जर्मनीत आल्यानंतर ही गोष्ट मला प्रचंड आवडली की आपल्या ज्या काही रिकाम्या बॉटल्स असतात पाण्याच्या किंवा कोल्ड्रिंक्सच्या किंवा फ्रूट ज्यूसच्या वगैरे, तर सर्व प्रकारच्या plastic plus glass drinking bottles ज्या असतात तर त्या विकत घेण्याच्या वेळेसच आपल्याकडनं एक पंचवीस सेंट पर बॉटल असं एक प्रकारचं डिपॉझिट अमाऊंट घेतलं जातं आणि तेच अमाऊंट ज्यावेळेला आपण बॉटल्स या अशा रिसायकल मशीन्समध्ये देतो त्यावेळेला आपल्याला ते परत पैसे मिळतात आणि त्यालाच म्हणतात फांड. आणि अशा प्रकारच्या ज्या मशीन्स असतात त्याला म्हणतात फांड स्टात्सिओन किंवा लेअर गुट ऑटोमाट, म्हणजेच रिकाम्या बॉटल सबमिट करण्याचं मशीन. तर असे हे बॉटल रिसायकलिंग किंवा बॉटल रिटर्न मशीन हे प्रत्येक सुपर मार्केटमध्ये जर्मनीमध्ये असतातच असतात, जसं की रेव, एडेका, अल्डी, लिडल, नेटो. तर आज आपण अल्डी या सुपर मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर आता प्रश्न की कुठल्या बॉटल्स या मशीनमध्ये देऊ शकतो, तर खूप सोपं आहे. ज्या बॉटल्सवरती असा रिसायकल हा सिम्बॉल असतो तर या सर्व प्रकारच्या बॉटल्स या मशीनमध्ये तुम्ही देऊ शकता आणि त्याचा डिपॉझिट मनी तुम्ही एनकॅश करू शकता. तर तुम्ही बघू शकताय माझ्याकडे काही कोल्ड्रिंक्सच्या बॉटल्स आहेत, तर त्या मी इथे अशा देते आणि पर बॉटल जे काही अमाऊंट आहे ते पलीकडे स्क्रीनवरती, व्हाईट स्क्रीनवरती जे दिसतंय तुम्हाला, तर इथे जमा होतात आणि इथे बॉटल काउंटसुद्धा मशीन थ्रूच केल्या जातात. आणि जेव्हा आपल्या ह्या बॉटल्स सगळ्या देऊन होणार त्यावेळेला एक ग्रीन कलरचं बटन दिसतं तिथे, तर हे बटन प्रेस केल्यानंतर जे काही पर बॉटल अमाऊंट असेल तर पर बॉटल पंचवीस सेंट मिळतात. तर नॉर्मली बॉटलच्या कॅटेगरीनुसार त्याचे डिपॉझिट ठरलेले असतात. तर ग्लास बॉटल्समध्ये वाईन आणि बिअरच्या बॉटल्स असतात किंवा प्लास्टिकमध्ये वॉटर बॉटल, कोला बॉटल्स वगैरे पण असतात. काही केसमध्ये फ्रूट्सचे जार किंवा फ्रूट बॉटल्स असतात, तर ते सुद्धा रिसायकलेबल असतात. तर याचा रेंज जो आहे तो पंधरा सेंटपासून पंचवीस सेंटपर्यंत असतो. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारचे छोटे कॅन हे दोन आणि थर्टीन अशा बॉटल्स होत्या. तर टोटल आपले three point seventy five euro असे झालेले आहेत. तर आता हे बटन प्रेस केल्यानंतर आपल्याला रिसीट मिळते आणि त्याच्यावरती या बॉटल्सची अमाऊंट असते three point seventy five euro. तर आपण आता याचं करणार काय, तर एकतर आपण हे काउंटरला जमा करून याची कॅश घेऊ शकतोय किंवा आपली शॉपिंग झाल्यानंतर आपलं जे काही बिल होईल त्यामधनं हे बॉटलच्या अमाऊंट आपण सबस्ट्रॅक्ट करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही बॉटल्स देऊन तुमचा पैसे इथे डिपॉझिटवाले परत घेऊ शकताय. आहे की नाही इंटरेस्टिंग गोष्ट? तर आपलं फायनल बिल झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय आपले जे पैसे होते three point seventy five euro ते सबस्ट्रॅक्ट झालेले आहेत.
फायनल बिलामधनं. तर हा प्लास्टिक बॉटल रिसायकलिंग कन्सेप्ट जो आहे जर्मनीमधला तो मला प्रचंड आवडला. खूपच जास्त याचा फायदा आहे जर्मन इकॉनॉमीला, त्याबरोबरच एन्व्हायरमेंटला सुद्धा. तर तुम्हाला कसा वाटला हा कन्सेप्ट आणि असं वाटतं का की तुम्हाला आपल्या भारतामध्ये सुद्धा प्रत्येक शहरामध्ये हे रिसायकलिंग मशीन असे यायला हवे, जेणेकरून आपल्याकडे जो प्लास्टिकचा कचरा रस्त्या रस्त्यांवरती असतो तर त्याचं प्रदूषण कमी होईल आणि नक्कीच आपल्या निसर्गाला सुद्धा याची मदत होईल. जर का तुम्हालाही असंच वाटत असेल तर नक्की कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीजमध्ये शेअर करा. परत भेटूया तशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.